सर यांचे आवडते म्हणता येईल चाहते अ, विठ्ठल ड्रायव्हर हे त्यांच्यासोबत नेहमीच राहिलेले आहेत आणि त्यांनी त्यांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये साथ दिलेली आहे. तर अ, आपल्याला कशी साथ दिली, तर कसं तुमचं त्यांचं मैत्रीचं वातावरण होतं, काय सांगू शकता?
मैत्री मैत्री म्हणजे थोडक्यात आमचे घरातले संबंध आहे ते की त्यांनी त्यांच्या मंडळीने मला गुरुभाव मानलेला आहे, मी त्यांनी मला मेहुणा मानलेला आहे. पण ह्यो ना त्यांचा जो पण पहिला तोपर्यंत कडेपर्यंत त्यांनी कसं लहान पोराला आपण एका जन्म दिल्यावर की ते आपण प- पोरा बापाचं पुढं चालवावं असं त्यांचं बैलाच्या हिशोबात पुढं चालवून नाव त्यांचं पुढं नेत राहणार आहे.
अशीच बैल त्यांच्या नावावर पळत राहणार.
हो, अशीच जेवढा बैल आहे तो त्यांच्याच नावानं पळेल इथून पुढं.
तुम्हाला अ, बरंचसं सहकार्य केलेलं आहे.
त्यांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे मला, त्यामुळे मी त्यांना कधीच विसरू शकत नाही.
तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्यांनी अ, चार चाकी गाडीसुद्धा दिलेली असेल.
भरपूर. हो, भरपूर दिलं आहे त्यांनी मला.
त्यानंतर तुमचं घर चांगलं व्हावं असं त्यांचं स्वप्न होतं.
स्वप्न होतं त्यांचं.
अ, खूप त्यां तुमचं आणि तुमचे चांगले संबंध होते.
हो, संबंध चांगले होते. त्यांची इच्छा होती तरी इच्छा सगळी त्यांची नावाच्या अजून कडेपर्यंत हे नाव असंच पुढं जरा जात राहणार त्यांचं.
ठीक आहे, धन्यवाद.